badlapur नगरपालिकेचे प्रशासक मारुती गायकवाड यांनी शहरातील अतिक्रमणांविरोधात धडक मोहीम हाती घेतली आहे. शहरातील अनधिकृत टपऱ्या आणि हातगाड्यांवर कारवाई केल्यानंतर पालिकेनं आता आपला मोर्चा शहरातल्या मुख्य चौकांकडे वळवलाय. पालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं आज कात्रप तसंच मॅकडोनाल्ड चौकातील अतिक्रमणं हटवली. या कारवाईमुळे बदलापुरातले मुख्य चौक मोकळा श्वास घेऊ शकणार आहेत. या कारवाईवेळी पोलिसांचा तसंच पालिकेतील सुरक्षा रक्षकांचा मोठा फौजफाटा तैनात ठेवण्यात आला होता. badlapur नगरपालिकेमार्फत गेल्या तीन महिन्यांपासून अतिक्रमणांविरोधात धडक कारवाई सुरू आहे. या मोहिमेअंतर्गत पालिकेनं कात्रप, बेलवली, हेंद्रेपाडा, शिरगाव स्टेशन परिसरातील अनधिकृत हातगाड्या तसंच टपऱ्यांवर कारवाई केली आहे. आता नगरपालिकेनं शहरातील मुख्य चौक प्रशस्त करण्याची मोहीम हाती घेतली आहे. त्यानुसार आज कात्रपच्या घोरपडे चौकातील भारतीय स्वीट्स समोरील अतिक्रमण हटवण्यात आलं. तसंच मॅकडोनाल्ड समोरील अतिक्रमणही जेसीबीच्या मदतीनं काढून टाकण्यात आलं. या ठिकाणी एका बांधकाम व्यावसायिकानं इमारतीच्या बेसमेंट लगत असलेल्या जागेवर कॉन्क्रिटीकरण केलं होतं. मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी सुरू केलेल्या या धडक मोहिमेचं शहरातल्या नागरिकांनी कौतुक केलंय. शहरातील मुख्य चौक मोकळे केल्यानंतर लवकरच या ठिकाणी सिग्नल यंत्रणा बसवण्यात येणार आहे.
बऱ्याच दिवसापासून सिग्नल व्यवस्थेचं टेंडर पण झालं आहे, सिग्नल बसवणार म्हणून आपण बऱ्याच वेळा चर्चा पण करतोय आणि त्याचा अंतिम स्टेज, अंतिम फायनल टच द्यायचा आहे त्यासाठी. मग त्यासाठी जेवढे काय फॅनिंग करता येईल, चौक जेवढे मोठे करता येतील आणि सिग्नल बसवल्यानंतर ट्रॅफिक सुरळीत व्हायला पाहिजे. त्या अनुषंगानं जेवढं चौक मोठे करता येतील, नगरपालिकेच्या ची जागा आहे पण कुठल्या बिल्डर लोकांनी कंपाऊंड केलं असेल किंवा कोणी ताब्यात घेतली असेल तर ती जागा आपण ताब्यात घेऊन चौक मोठे करतोय, जेणेकरून सिग्नल बसल्यानंतर ट्रॅफिक सुरळीत चालू आहे. बघा, आज आपण सकाळी घोरपडे चौक मोठा केला, आता मॅगडी चौकामध्ये आहोत, खरवई चौक आहे, नंतर आपला डी जी वनचा चौक आहे, नंतर आपला स्वामी समर्थ चौक आहे. असे शहरातले जवळपास ते तेरा ते चौदा चौक आपण मोठे करतो.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.